आज आपल्याला शेवयाची खीर करायची आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, अधूनमधून असा गोड पदार्थ आपल्याला नेहमीच आवडत असतो, लहान मुलांनाही खूप आवडत असतो, त्यामुळं आपण सहज पण करू शकतो, हा फार अवघड नाही आहे. तर त्याच्यासाठी घेतलेत आपण साहित्य. त्याच्यासाठी आपण 1 लिटर दूध घेतलेले, हे उकळून घेतले दूध आणि गॅस चालू केला आहे आणि आता आटायला ठेवले. उगी थोडंसं आटवायचं आहे ह्याला. आपल्याला एक 1.5 पुडा करायचा, म्हणजे याच्यामध्ये आपण 2 पुडे घेतलेत म्हणजेच 1 लिटर दूध घेतलेले. हे उकळून घेतले मी एकदा, आता याला थोडंसं आटवायचे. हे शेवया घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी साहित्य. ह्याच वाटीनं ही साखर घेतली ना, ह्याच वाटीनं सपाट वाटी शेवया घेतल्यात मी. ही साखर एवढी घेतलेली आहे सपाट वाटी. हे काजू बदामचे बारीक करून घेतलेत, हे कुटून थोडेसे असे थोडं मोठं मोठाड कुटून घेतले. आणि विलायची जायफळची पूड घेतलेली आहे. आपण दूध आटवायला ठेवूयात आता. हे घ्यायला आपण एक पुड्याच्या वर थोडंसं करूयात आपण, सव्वा पुड्यापर्यंत ह्याला आटवायचं, पाऊण पुडा आटवायचा आपण ह्याला, म्हणजे छान होती या खीर. तर अशा प्रकारे आपण आता थोड्या शेवया भाजून घेऊ. शेवया भाजून इकडे आपण दूध थोडं आटवायला ठेवलेलं आहे. याला थोडंसं आपण इकडल्या गॅसवर आपण गरम करून घेऊ, चांगलं उकळून घेऊ. तोपर्यंत इकडे आपण शेवया भाजून घेणार आहोत दुसऱ्या गॅसच्या ह्याच्यावर. आपण कढई तापायला ठेवलेली आहे, गॅस चालू करू. आता थोड्याशा ह्या शेवया, कसं आहे, घरच्या शेवया असल्या तर तूप टाकून चांगल्या भाजावं लागतात. हे रेडीमेडच शेवया आहेत, चांगल्या आधीच अर्धवट भाजलेल्या असतात ह्या, तर याला उगी थोडं भाजून घ्यायचं असतं. पण घरच्या शेवया जे आपण घरी मशीनवरून करून आणतो ना, त्याला जास्त भाजायचं असतं लाल होईपर्यंत, आणि तूप टाकून भाजायचं असतं त्याला. याला तुपाची गरज पण नाही त्या रेडीमेड शेवयात. तर आपण थोडंसं भाजून घेऊ, त्याला जास्त भाजायची गरज नाही. मंद आचेवर घेऊ भाजून आपण, गॅस लहान करू आता. तर आपण थोडं भाजून घेणार आहोत. आपला छान सुवास यायलेला आहे. सुवास येईपर्यंत थोडंच भाजायचं ह्याला, कारण ह्या रेडीमेड शेवया आहेत. आता आपलं भाजून झालेलं आहे, आपण गॅस बंद करून टाकू आणि खाली उतरून घेऊ. पहिलं आपलं दूध उकळलं होतं, आता दुसऱ्यांदा आपण दूध उकळून घेतलंय. आता आपल्याला ह्या शेवया टाकायच्या. हे छान अर्धवट भाजून घेतलंय, ह्याला जास्त भाजायची गरज नसते ना, हे तुम्हाला सांगितलंच आहे. तर त्याप्रमाणे आता ह्या शेवया मी याच्यामध्ये टाकते, कारण शेवया शिजल्या पाहिजे ना चांगल्या. त्यामुळं आता हे चांगलं थोडं हे शेवया शिजू द्यायच्या आणि हे दूधही आटू द्यायचं. आता दोन्ही बरोबरच होते. आता ही विलायची जायफळ पूड टाकली आपण.
थोडीशी टाकली छोट्या चमच्याने. आणि हे टाकलेलं आपण कुटून घेतलेलं काजू आणि बदाम आपण कुटून घेतलेले ते पण टाकले. आता शेवया चांगल्या शिजू द्यायच्या आणि साखर मात्र शेवटी टाकायची, साखर आत्ता टाकायची नाही, कारण साखर टाकली तर शेवया शिजत नाही. त्यामुळं साखर शेवया शिजल्यावरच टाकायची, शेवटीच टाकायची. आणि पुन्हा एक उकळी आणायची साखर टाकल्यावर. पण ते आता आपल्याला आत्ताच टाकायची नाही, आता आपण ह्या शेवया शिजवून घेऊ. आणि आता मंद आचेवर आपण शांत मंद आचेवर आपल्याला ते शिजवून घ्यायचं आणि दूध पण आटवून घ्यायचं आपले. आता साखर टाकून द्यायची यामध्ये. आता साखर टाकून आपण घेतलेली. आता सगळी खीर झालेली आहे, शेवया शिजलेल्या आहेत, त्यामुळे आता साखर हे घालायची. आता एक उकळी येऊ द्यायची. झाली आपली खीर तयार. 5 मिनिटात आपली खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करून टाकू आणि नक्कीच तुम्ही करून पहा. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तसा थोडा वेळ लागतोच, पण पटकन आपल्याला वेळेमध्ये होतं हे. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नक्की करून पहा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच आवडेल.